मैं डालू ताल पे भंगड़ा, तू भी गिद्दा पाले, चल ऐसा रंग जमा दे हमके बने सभी मत वाले.
मन कहे कि मैं ले आऊं चांद और तारे सारे, इन हाथों पर मैं चांद रखूं, इस मांग में भर दूं तारे.
हेलो हेलो, तू फ्लोर्स पे जब है आई, येलो येलो बड़ी सॉलिड मस्ती छाई.
हेलो हेलो, टू मच है तुमने लगाई, येलो येलो कंट्रोल करो मेरे भाई.
तर आज आपण मित्रांनो मिरजेमध्ये आलोय आणि मिरजेमध्ये महानगरपालिकेच्या बरोबर दारासमोर आपण गुडलक यांचा रगडा पॅटीस खायला आलो मित्रांनो. तर हा आहे रगडा पॅटीस गुडलक यांचा फेमस, मिरजेतलं फेमस म्हणलं तरी हरकत नाहीये. तर आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय. आणि याची टेस्ट खरंच मित्रांनो खूप छान टेस्ट आहे याची. आणि त्यात थोडंफार त्यांचं चिंचेचं पाणी, त्यात तिखट पण थोडं घातल्यामुळं एक खरंच चव छान झालेली आहे त्याची लागलेली आहे. आणि नक्की एकदा व्हिजिट करा. ना महानगरपालिकेसमोर आहे गाडा यांचा, छत्तीस वर्षापासून खूप जुने आहे त्यांचं. आणि तर नक्की व्हिजिट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.